माझा आयडलच्या नंतरचा प्रवास ते एका पाण्याच्या म्हणजे उगाबरोबर वाहणारं एक पानासारखं होतं. मी जस्ट फ्लो होत होतो त्याबरोबर.
हं, हं, हं.
माझ्या हातात कंट्रोल जो होतं ते खूप कमी झालेलं आणि तो फ्लोमध्ये आपल्याला स्वतःला आपल्या गोष्टी शोधायच्या पण आहे, आपलं पण जपायचं आहे.
हं. हं.
ज्या गोष्टी नाही करायच्या त्या गोष्टी नाही म्हणता जरी नाही आलं तरी ॲटलिस्ट स्वतःला एवढं ओपन अप नाही करायचं जिथे जिथे आपण आपलं पण सोडून देईन. ह्या गोष्टी जपणं ह्या गोष्टीमध्ये जास्त होतं. पण जसं म्हटलं की आत्ता माझं मी स्वतःचे डिसिजन स्वतः घेतो आणि 2011च्या नंतर ॲक्च्युली माझा प्रवास जो आहे जो माझ्याबरोबर सुरू झाला.
हं. बरोबर.
तोपर्यंत टिल that time माझ्या गाडीची चावी कोणा तिसऱ्याकडेच होती आणि तो मग मला जिथे म्हणेल तिथे मला तो नेत होता किंवा त्याला जिथे वाटेल तिथे मला तो नेत होता.
हं. बरोबर.
तो हा पूर्ण 10 वर्ष 6-7 वर्षाचा जो एक स्पॅन राहिला तो बस ह्याच्यामध्ये राहिला की मी कसं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला चालता ठेवेन.
बरोबर.
That was more important part.
बरं, या सगळ्या प्रवासामध्ये कारण यश मिळालं, सगळं मिळतंय आपल्याला, पटकन मिळालं, जसं सक्सेस एका रात्रीत म्हटलं. काही लो पॉइंट आले असतील काही जे जे असं वाटलं की काय करतोय यार, मी करतोय ते बरोबर करतोय का, असं झालंय तुझ्या बाबतीत?
हां हां हां
आणि त्या लो पॉइंट मधनं पण तू शिकलायस?
खूप झाले. जसं मी म्हटलं ना की शो संपल्या संपल्या पहिलाच आर्टिकल होता की the show is rigged. त्या तिथूनच तर सुरुवात झाली. म्हणजे शो आता सुरू पण नाही झाला, एवढ्या मोठ्या मोठ्या एस्टॅब्लिश्ड किंवा होमलेसवाली जी गोष्ट आहे ती, अशा सगळ्या गोष्टी एक अशा माणसासाठी ज्यांनी आयुष्य बघितलंच नाही आहे धड, त्या मुलासाठी तुम्ही एकदम अशा पद्धतीने एक एक गोष्टींमध्ये पडत चाललो आहे.
हं. हं.
एकदा एक काहीतरी ॲक्सिडेंटची केस लागली जिथे मी नव्हतोच, ती ॲक्सिडेंटची केस माझ्यावर, म्हणजे केस तर नाही आली पण कंप्लेंट माझ्यावरती आली.
हं. हां.
तर अशा सगळ्या, आणि त्याच्यामध्ये पूर्ण सगळ्या न्यूजमध्ये हेच होतं की मी ॲक्सिडेंट केलं आहे.
हं, हं.
तर जेवढं काही म्हणजे हां सेन्सेशन कसं, ॲज I said की सेन्सेशन कसं क्रिएट होईल.
तेव्हा तुझं नाव बरंच आलं होतं. हो.
आणि काय आहे, आपल्याला वाटतं की आपण फिल्ममध्ये बघतो की भाई एक मुलगा आहे जो खूप मेहनत करतो आणि मग त्याला एक काम मिळतं आणि मग आयुष्य सुधारतं.
<laughs> हे जे आपण फिल्ममध्ये बघत आलो, रियालिटीमध्ये असं बिलकुल नसतं. एखादा माणूस जो जो काम करण्यापर्यंत पोचतो तो खूप सारा स्ट्रगल करतो आणि त्याच्यामध्ये हे सगळे एक्सपिरियन्स गॅदर करतो, गॅदर करतो, बनवतो स्वतःला आणि नंतर मग त्याला एक सक्सेस मिळतं. त्यावेळेला त्याच्या पुढचा प्रवास त्याला चालू जातो आणि त्याला कसं झेलायचं आहे, त्याला कसं एक्सपिरियन्सने त्याला कसं पुढे टॅकल करायचं हे शिकतो.
हं, हं, हं.
माझ्यात असं झालं की मी फक्त 6 महिन्याचा प्रवास केला, त्याच्या आधी खूप छोटा होता म्हणजे प्रवास माझा.
बरोबर.
त्यामुळे त्या गोष्टींना फेस करणं थोडं इमॅच्युअर पद्धती होत्या, या थोडं शिकण्याची मला गरज होती किंवा कोणीतरी सपोज सपोर्ट असायला पाहिजे होता जो मला हेल्प करेल. आई वडील असते तरी पण तो झाला असता, पण ते सगळं नव्हतं. त्यामुळे स्वतः पडायचो, स्वतः उभं राहायचो, स्वतः पडायचो, स्वतः उभं राहायचं, तो डिस्टन्स. पण माझ्यासाठी सगळ्यात मोठा एक्सपिरियन्स होता तो आयडलचा होता. एव्हरी आयडल एपिसोड हा माझ्यासाठी एक लाईफ टाईमचा एक्सपिरियन्स होता. जसं जसं मी पहिलं इंडियन आयडलच्या आधी काहीच नव्हतो किंवा, पण त्याच्यानंतर 6 महिन्यामध्ये जर गोष्टी चेंज होऊ शकतात तर पुढे पण होऊ शकतात.
हं.
आपले पेशन्स ठेवले पाहिजे.